महानगरपालिकेच्या Kolhapur शहरात चार स्मशानभूमी आहेत. त्यापैकी पंचगंगा आणि कसबा बावडा स्मशानभूमीतील छताचे पत्रे खराब झाले आहेत. उष्णतेमुळे स्मशानभूमीच्या छतांचे पत्रे वारंवार खराब होतात. पत्र्यांना मोठमोठाली भोकं पडल्यानं पावसाळ्यात पाणी चितेवर पडतं आणि अग्निसंस्काराला अडथळा निर्माण होतोय. त्यामुळं महापालिकेनं तातडीनं स्मशानभूमीतील पत्रे बदलण्याची गरज आहे.
Kolhapur महापालिकेच्या वतीनं मृतदेहांवर मोफत अंत्यसंस्कार केले जातात. शहरात एकूण चार स्मशानभूमी असून पंचगंगा स्मशानभूमी ही सर्वात मोठी स्मशानभूमी आहे. त्यापाठोपाठ कसबा बावडा इथल्या स्मशानभूमीचा वापर होतो. प्रत्येक स्मशानभूमीत शेणी आणि लाकूड वापरून मृतदेहांवर अग्निसंस्कार केले जातात. त्यातून मोठ्या प्रमाणावर उष्णता आणि धूर निर्माण होतो. परिणामी स्मशानभूमीवरील छताचे पत्रे लवकर खराब होतात. सध्या कसबा बावडा इथल्या स्मशानभूमीच्या छतावरील पत्रे खराब झाले असून पावसाचं पाणी थेट चितेवर पडतं. त्यामुळं मृतदेह दहन करताना अडचणी निर्माण होत आहेत. महापालिकेनं तातडीनं कसबा बावडा स्मशानभूमीतील छताचे पत्रे बदलणं गरजेचं आहे. वास्तविक पंचगंगा स्मशानभूमीत इलेक्ट्रिक आणि गॅस दाहिनीसुद्धा सुरू आहे, पण या दाहिनीला नागरिकांकडून अजूनही फारसा प्रतिसाद मिळत नाही. लाकूड आणि शेणी अशा पारंपरिक दहनविधीकडेच नागरिकांचा कल आहे.